पाच मिनिटात तयार होणारी आणि कमी साहित्यात आणि अगदी हेल्दी पौष्टिक अशी रेसिपी तुमच्यासमोर घेऊन आली आहे. लहान मुलांच्या डब्यासाठी किंवा ऑफिसला जाणाऱ्यांच्या घाईसाठी घरातल्या सामानात पटकन अशी बनणारी ही रेसिपी आणि घरात जेवढे वेजीस उपलब्ध असतील तेवढे घालून आणि ही स्वादिष्ट चविष्ट अशी रेसिपी नक्कीच ट्राय करा. साहित्य बघूया आपण. घरातल्या अवेलेबल व्हे वेजीस घेतल्या आहेत. कांदा, कोथिंबीर, कोबी, ढोबळी मिरची, दोन अंडे. तर इथे तुम्हाला भाज्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. कोबी, गाजर, ढोबळी मिरची, पालक, कांदा, कांद्याची पात, सर्व कुठल्या आवडीनुसार तुम्ही तुमच्या भाज्या घेऊ शकता. एका बाउलमध्ये आता ह्या सर्व भाज्या आपण घालून घेणार आहोत. आणि ही नाश्त्यासाठी किंवा लहान मुलांच्या डब्यासाठीची ही रेसिपी आहे. तर इथे मी चिली फ्लेक्स घेत आहे, तुम्ही हिरवी मिरची घालू शकता. काळी मिरी पावडर एक चमचा घालत आहोत. दोन मोठे चमचे तांदळाचं पीठ घालणार आहोत. चवीनुसार मीठ घालणार आहोत. आता हे सर्व मिश्रण आपण कोरडंच एकजीव करून घ्यायचं आणि लागलंच तर दोन चमचे पाणी घालायचं. आता हे मिश्रण आपण कोरडंच मिक्स करून घेतलं आहे. आता याच्यामध्ये आपण दोन चमचे पाणी घालणार आहोत. पाण्याने यासाठी की तांदळाचं पिठाचं बाइंडिंग बनेल यासाठी. तर पाणी घालून मिक्स करून घेऊया आपण. आता या स्टेजला आपण सर्व वेजीस मिक्स करून तांदळाच्या पिठात घेतलेल्या आहेत. आता आपण अंडे फोडून घेऊया. आपण दोन अंडे घेतलेले आहेत, ते आपण फोडून घेऊया. आता इथे अंडे फोडून घेतले आहेत. आता ते अंडे मिक्स करण्यासाठी आपण चमचा नाही तर फोकचा वापर करणार आहोत, कारण की अंडे या चमच्याने नाही तर फोकने छान फेटता येतात. आता तुम्ही म्हणाल ही तर ऑमलेटचीच रेसिपी झाली, तर तसं नाही. ऑमलेटची रेसिपीमध्ये आपण पीठ घालत नाही आणि जर का समजा आपण पीठ घातलं तर त्याला पॅनकेक म्हणून ओळखलं जातं. तर अंड्यामध्ये जर पीठ घातलं तर त्याला पॅनकेक बोलतात, हे ध्यानात घ्या. आता हे छान असं फोकने आपण फेटून घ्यायचं आणि एकजीव करून घ्यायचं. सर्व वेजीस एकत्र करायच्या. तोपर्यंत आपण गॅसवरती पॅन ठेवायचा गरम करायला. तुम्हाला आवडलं तर बटर घाला, अदरवाईज तेल घालू शकता. तर आता हे पॅनकेक आपण तव्यावरती घालून घेणार आहोत. तव्याला छान तेलाने ग्रीस करायचं. आता आपण चमच्याच्या साहाय्याने एक छोट्या आकारात पॅनकेक घालू शकता. तुम्हाला हवं तर मॉडेल तुम्ही यूज करू शकता गोल सर्कलचं, त्याच्यामध्ये सुद्धा घातलं तरी चालेल. अदरवाईज चमच्याच्या साहाय्याने थोडंसं मध्ये आकारामध्ये आपण पॅनकेक घालून घ्यायचे. तर एका बाजूने छान असे खरपूस भाजून घ्यायचे.
सोबतच बाजूला मी दुसरासुद्धा एक घालून घेतला आहे पॅनकेक. आणि आता हा आपण आधी घातलेला तो आपण आता टर्न करून घ्यायचा. बघा, जरी दिसत असला आम-, ऑमलेटसारखा तरी हा ऑमलेट नाही तर हा एक पॅनकेक आहे. दोन्ही पॅनकेक आपण पलटी करून घेतले आहेत, छान एका बाजूने भाजून घेतलेले आहेत. आता आपण टर्न करूया, अशा पद्धतीने टर्न करून घेऊया आणि सर्व वेजीस आतपर्यंत शिजल्या पाहिजे, करकर लागणार नाही याची काळजी घ्यायची. दोन्ही बाजूने छान भाजून घ्यायचे. आता हे तयार झालेले आहेत, तर आता आपण हे काढून घेऊया प्लेटमध्ये. आता हे प्लेटमध्ये काढून घ्यायचा. आता हे सर्व करण्याची सुद्धा एक पद्धत आहे, ती सुद्धा मी तुम्हाला दाखवते. त्याच तव्यावर आपण पावसुद्धा गरम करून घेणार आहे दोन्ही बाजूने. तर दोन्ही साईडने पाव मी भाजून घेतलेले आहेत. तर आता पावावरती आपण ही शेजवान चटणी घालणार आहोत. या चटणीची रेसिपीसुद्धा तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये येईल, तर पुढचा व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघा. चटणी लावून घ्यायची पावाला. तुमच्याजवळ जर सॅलरी असेल, सॅलरीची पानं असतील तर ती घालू शकता, लेट्यूसची पानं घालू शकता किंवा मी इथे कोबीचे पत्ते घालत आहेत. तुम्हाला जर आवडत तर तुम्ही जे घालू शकता. त्याच्यानंतर आपण दोन्ही पावांना शेजवान चटणी लावून घेणार आहेत. त्याच्यानंतर कोबीची पानं घालणार आहोत, कांद्याचे रिंग्स घालणार आहोत आणि त्याच्यावरती आपण हे जे पॅनकेक्स केले ते घालणार आहोत आणि वरून पाव घालून रेडी करणार आहोत. तर अशा पद्धतीने एक पॅनकेकची रेसिपी तयार झालेली आहे. आता दुसरा पॅनकेक आपण तशाच पद्धतीने घालूया. कोबीचे पत्ते, लेटूसचे पत्ते घालू शकता तुम्ही, कांद्याचे रिंग्स घालायचे, तुम्हाला आवडलं तर काकडी, टॅमॅटो घालू शकता. पॅनकेक घालायचे आणि वरनं पाव घालून असं मुलांना खायला किंवा डब्याला दिलं तर मुलं आवडीनं खातात. अशा पद्धतीने आपले दोन्ही पॅनकेक्स तयार झालेले आहेत. याला तुम्ही ऑमलेट पाव म्हणा, पॅनकेक म्हणा, तुम्हाला भुर्जी पाव, अंडा पाव जे म्हणायचं आहे ते म्हणा, पण रेसिपी आपली तयार झालेली आहे. आणि कशी वाटली शेजवान चटणीची रेसिपीचा व्हिडिओ पुढे येईल, तो सुद्धा तुम्ही बघा. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, लहान मुलांच्या डब्यासाठी पाच मिनिटात तयार होणारी रेसिपी, हेल्दी रेसिपी ते सुद्धा नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हीसुद्धा नेहमी रोज अंडा पाव करण्यापेक्षा असं काहीतरी वेगळं नक्कीच करा.